नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 30 जुलै आणि उद्यासाठी म्हणजे 31 जुलैसाठी आपण Nifty चा आणि बँक Nifty चा Analysis करत आहोत. सर्वप्रथम Nifty बघूया. Nifty मध्ये काय झालं तर Nifty मध्ये एक 25,000ची लेवल Market ने काल थोडक्यात मिस केली, म्हणजे ऑलमोस्ट 0.25 पैसे एवढ्या छोट्याशा पॉईंटने 25,000ची लेवल मिस झाली आणि त्यानंतर एक प्रॉफिट बुकिंग आली एका तासात आणि त्याच्यानंतर आजच्या दिवसभरात पण सकाळी Market वर ओपन झालं आणि जरी कॅन्डल बघितला तर तुमच्या लक्षात येईल की इथे इनडिसिसिव्ह कॅन्डल आहे, म्हणजे कालची जी 3 दिवसाचा जो क्लोजिंग आहे म्हणजे फ्रायडेची, त्यानंतर कालची आणि आजची. इनफॅक्ट लास्ट वीकमध्ये पण जी ऑल टाईम हाय होता लास्ट वीकचा तो देखील ऑलमोस्ट 24,840ला आहे. म्हणजे एक्झॅक्टली एकदम क्रिटिकल लेवलला Market क्लोज झालेलं आहे. इथे डेफिनेटली एक प्रॉफिट बुकिंगची लेवल आहे 25,000च्या आसपास. सो उद्यासाठीचा व्ह्यू माझा Nifty मध्ये क्लिअर बनतोय. जर मला 25,000च्या वर जर मला एक सस्टेनेबल मुवमेंट मिळाली, जर 25,000च्या वर Market सस्टेन झालं तर मला असं वाटतंय की अजून 150-200 पॉईंटची मोमेंटम येऊ शकते. परंतु 25,000 हा सायकोलॉजिकल रेझिस्टन्स आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण एक्झॅक्टली तेच म्हटलं आहे. सो इथे मला 25,000च्या आसपास एक प्रॉफिट बुकिंगची शक्यता वाटते आणि माझं जे या सेटअपचं जे टार्गेट आहे ते एक 24,600, 24,500 हा एक स्ट्रॉंग हे आहे, स्ट्रॉंग सपोर्ट लेवल आहे. सो डेफिनेटली जर Nifty मध्ये मला ट्रेड करायचं असेल तर माझी काय पोझिशन असेल, जर मला उद्या गॅपअप मिळाला तर 25,000च्या आसपास मी प्रॉफिट बुक करेन त्याच्या 10, 15, 20 पॉईंट आधी आणि थोडा वेळ जाऊ देईन. जर 25,000च्या वर Market सस्टेन झालं तर again I can take an entry, not an issue, but 25,000 हा स्ट्रिक्ट रेझिस्टन्स आहे. सो माझं जे टार्गेट असेल डाऊन साईडचं ते 24,700, 24,600 म्हणजे 150-200 पॉईंटची डाऊन साईड मोमेंटम आहे, परंतु त्याच्यापेक्षा मोठं टार्गेट वाटत नाही आहे. जर मला गॅप डाऊन मिळाला तर definitely I will place for the upside, म्हणजे मी बाय ऑन डिप्सची स्ट्रॅटजी आहे जर खाली मिळाला, बट अप वरच्या साईडला 25,000च्या रेजिस्टन्सला I book my profit. Okay, so that is a Nifty analysis. Bank Nifty च्या Analysis कडे येऊया. बँक Nifty मध्ये काल आणि आज दोन्ही दिवसात जर तुम्ही कॅन्डल बघितला तर एक्झॅक्टली सिमिलर कॅन्डल आहे. म्हणजे वरच्या साईडला याचा जो 20 DMA आहे तिथे रेझिस्टन्स आहे, तिथून Bank Nifty करेक्ट झालेला आहे. म्हणजे काल देखील 1000 पॉईंट हे 10 मिनिटात उडाले बँक Nifty मध्ये आणि आज देखील शेवटच्या अर्ध्या तासात 500-600 पॉईंट बँक Nifty ने लूज केलेले आहेत. सो डेफिनेटली बँक Nifty मध्ये पण 52,000च्या आसपास एक रेझिस्टन्स आहे आणि तिथे प्रॉफिट बुकिंगची शक्यता फार जास्त आहे. खालच्या साईडला जे या सेटअपचे टार्गेट आहे, मला असं वाटतं उद्याच्या दिवसापर्यंत आपण 51,000 ते 50,900 ही जी रेंज आहे इथे याचा 50 DMA placed आहे, इथपर्यंत एक डाऊनसाईड माझ्या दृष्टीने वाटते, तिथपर्यंत येऊ शकते. एक प्रॉफिट बुकिंगची लेवल वाटते. सो मला जर इथे 50,800च्या आसपास वगैरे एंट्री पॉईंट मिळाली, तिथे मी एंट्रीचा विचार करू शकतो. आणि जर मला 52,000च्या इथे जर Nifty मिळालं तर तिथे मी प्रॉफिट बुकिंगचा विचार करू शकतो. सो बँक Nifty मध्ये पण एकदम क्लिअर कट व्ह्यू आहे. याचा जो 50 DMA आहे तो 50,900 आणि 20 DMA 51 52,150च्या आसपास प्लेस्ड आहे. याच्यामध्ये Market आहे. सो मला असं वाटतं याच्या एका साईडला जेव्हा Market जाईल, म्हणजे आयदर 52,000च्या आसपास किंवा इथे 51,000च्या आसपास एक 50-100 पॉईंट खाली वरती, त्या मुमेंटला कॉन्ट्रा बिड घ्यायचं आहे. म्हणजे जर वरती Market असेल सो त्यावेळेला डाऊन साईडसाठी प्ले करायचा आहे. जर Market मला इथे 51,000च्या आसपास मिळालं, तिकडे मी अपसाईडसाठी प्ले करेन. सो अशा प्रकारचा सिम्पल Analysis आहे. तुम्ही या लेवल आहेत तर नोट डाऊन करून घ्या. याच्यासोबत मी दोन शेअर्स आणलेले आहेत आज. एक आहे इंडो अमाइन्स. हा एक चांगला शेअर आहे. याच्यामध्ये दिसतंय तर एक इथे तुम्ही बघितलात तर इथे एक याने ब्रेकआउट दिला होता, त्याच्यानंतर त्यामध्ये एक प्रॉफिट बुकिंग झाली, त्यानंतर परत एक ब्रेकआउट दिला, त्यानंतर एक प्रॉफिट बुकिंग झाली, त्यानंतर एक ब्रेकआउट देऊन सस्टेन होऊन आज त्याने एक ब्रेकआउटच्या लेवलला आलेला आहे. जर तुम्ही ते पाहिलात तर इथे लक्षात येईल की इथल्या भागात 165च्या आसपास एक रेझिस्टन्स आहे आणि याचा अजून एक रेझिस्टन्स आहे 175पर्यंत. सो मला असं वाटतं ही आजचं जे व्हॉल्यूम आहे, कन्सिडरिंग 67चा RSI आणि आजचं इन्क्रीज्ड व्हॉल्यूम, म्हणजे मागच्या 5-6 दिवसापेक्षा जास्त असलेले व्हॉल्यूम, मला असं वाटतं एक 167 ते 175पर्यंतची एक अपसाईड इथे मोमेंटम मला प्लेस वाटतोय. आणि इथे डिस्क्लेमर आहे, माझी याच्यामध्ये एक पोझिशन आहे, सो शॉर्ट टर्म पोझिशन आहे डेफिनेटली. सो इथे मला 175पर्यंतचा टार्गेट त्यासाठी वाटतंय. सेकंड स्टॉक जो आहे तो HFCL. या स्टॉकने एक चांगली रॅली दिली. जर तुम्ही ते पाहिलात तर ऑलमोस्ट 70-75 पासून आता 130 135 पर्यंत आलेला स्टॉक आहे. आणि मला असं वाटतं की इथे याचा एक रेझिस्टन्स होता 135ला. आजचा जो क्लोज आहे तो एक्झॅक्टली 135च्या आसपास आहे. सो मला असं वाटतं की अपसाईडसाठी प्लेस्ड होत आहे. जर तुम्ही इथे पाहाल तर दिसून येईल की व्हॉल्यूमसुद्धा मागच्या 2 दिवसाचं वाढलेलं आहे. याने याच्या इम्पॉर्टंट मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती स्टॉक ट्रेड करतोय. RSI positive आहे, RSI पण 65च्या वर आहे. सो डेफिनेटली हा एक रडारवरचा स्टॉक आहे, जे जसं याच्या 135च्या वर जसं सस्टेन करेल, मला असं वाटतं एक 150पर्यंतची अपसाईड इथे मला प्लेस्ड वाटते. सो हा माझा डेफिनेटली रडारवर असणारा सेकंड शेअर आहे. सो तुम्ही तुमच्या कन्सल्टंटला विचारा कसा वाटतोय शेअर आणि त्याप्रमाणे तुम्ही त्याचा विचार करू शकता. सो आजसाठी जे दोन्ही शेअर आपण सांगितलेले आहेत, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कळवा. तुमचे काही रेकमेंडेशन्स असतील तर निश्चितपणाने मला तुम्ही सांगू शकता. आत्तापर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.